प्रलंबित आर्थिक मागण्यांची पूर्तता होण्यासाठी राज्य परिवहन कामगार संघटनेची शासनाविरोधात निदर्शने. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेतर्फे राज्य परिवहनच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांची पूर्तता होण्यासाठी शासनाविरोधात निदर्शने करण्यात आली. महागाई भत्त्याची थकबाकी कामगारांना अदा करावी, दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीत जाहीर केलेली वेतनवाढ, घरभाडे भत्ता त्वरित अदा करावा, वार्षिक वेतनवाढीचा टक्का एक टक्क्याने कमी केला आहे तो पूर्वीप्रमाणेच तीन टक्के करण्यात यावा, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य परिवहन कामगारांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करून थकबाकीसह त्वरित देण्यात यावा, प्रवासी भाडेवाढ पूर्वीप्रमाणे पाच रुपयाच्या पटीत करून सुधारित भाडे करावे, अशा विविध मागण्यासंदर्भात राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी नंदुरबार बसस्थानक परिसरात शासनाविरोधात निदर्शनं केली.
दिनांक पाच पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यभरात सर्व एस टी कर्मचारी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या माध्यमातून सरकारचं आणि या प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी निदर्शन आंदोलन करत आहेत. पण आज एक विचार केला पाहिजे की ज्यावेळी मागच्या वेळेस एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेब यांनी ज्यावेळी ती साडेसहा हजार रुपये वाढ केली होती बेसिकमध्ये, त्याच्यानुसार दोन हजार सोळा ते दोन हजार वीस आणि वीस ते चोवीस या आठ वर्षातली आमची एकूण जी थकबाकी आहे, घरभत्ता, घरभाडे, महागाई भत्ता यांची जी बाकी आहे, महागाई भत्त्याची जे टक्केवारी जी बाकी आहे तर ती लवकरच सरकारने दिली पाहिजे. कारण या महिन्यापासून म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळी वाढ केली तेव्हापासून तर पाच महिन्यापर्यंत आम्हाला त्याचा फरक मिळत होता. पण जानेवारी फेब्रुवारी पेड इन मार्च या पगारात प्रत्येक कर्मचाऱ्याच्या पगारातून जवळपास चार ते साडेचार पासून तर सात ते आठ हजारापर्यंत जी होणारी वाढ आहे ती या महिन्यापासून कमी होणार आहे. तर आमची तुमच्या माध्यमातून एकच मागणी राहील की ज्या पद्धतीने दोन हजार वीसपासून त्यांनी लागू केलेलं आहे तर दोन हजार वीसपासून ते आज दोन हजार मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आमची जेवढी थकबाकी आहे तेवढी मिळाली पाहिजे. आणि तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सरकारला पण आणि प्रशासनाला पण की आमच्या केलेल्या मागण्या रास्त आहेत. आमचाच हक्क जो हक्काचा जो पैसा आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे आपल्या माध्यमातून.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.